काल सतरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी रात्री दहा वाजता शहादा शहरातील पटेल रेसिडेन्सी ते बाऊ तात्या पेट्रोल पंप या डोंगरगाव रोडवरती एका भरधाव फॉर्च्युनर कारने त्या रस्त्यावरती चालणाऱ्या माय लेकाला उडवले. या अपघातामध्ये माय लेकाचा दुर्दैवी मृत्यू झाला. हा अपघात तिथे गतिरोधक नसल्यामुळे झालेला आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांच्या हलगर्जीपणामुळे या माय लेकांना आपला जीव गमावा लागला आहे. जिथे जिथे अपघात प्रवण क्षेत्र आहे त्या ठिकाणी तातडीने तुम्ही गतिरोधक बसवा या मागणीचं निवेदन आज आम्ही माननीय कार्यकारी अभियंता सार्वजनिक बांधकाम विभाग शहादा यांना आमच्या बिरसा फायटर नंदुरबार संघटनेतर्फे दिलेला आहे. ज्या ठिकाणी अपघात झाला त्या ठिकाणी तातडीने गतिरोधक बसवा. त्याचप्रमाणे पूज्य साने गुरुजी विद्याप्रसारक मंडळाचे कला विज्ञान वाणिज्य महाविद्यालय शहादा जे लोणखड्याला कॉलेज आहे त्या कॉलेज समोर सुद्धा गतिरोधक बसवा, सुतगिरणी फाट्याजवळ गतिरोधक बसवा व अन्य अपघात प्रवण क्षेत्राच्या ठिकाणी गतिरोधक बसवा. ज्या रस्त्यावरती मोटारसायकल व चारचाकी वाहनांची मोठी वर्दळ असते, लोकांची मोठी गर्दी असते, अशा ठिकाणी तातडीने गतिरोधक बसवा या मागणीचं निवेदन आज आम्ही दिलेलं आहे. हे गतिरोधक तातडीने बसवले पाहिजे, अन्यथा आम्ही बांधकाम विभागाच्या विरोधामध्ये आंदोलन सुद्धा छेडणार आहोत. आपला जीव सांभाळा, दुर्घटना व अपघात टाळा.